उपाध्यक्ष वरिष्ठ पिंपरी चिंचवड शहर यांच्या वतीने गणेशोत्सव साजरा केला जात आहे आणि ह्या कार्यक्रमाला आपल्या सोनकांबळे ताई कुठे गेला, सोनकांबळे ताई यांच्या हस्ते सुद्धा आरती झाली. तसंच आपले बाळासाहेब भागवत, अजित शेख यांच्या वतीने सुद्धा आरती झाली. आणि हे करत असताना जसं लोकमान्य टिळकांनी हा कार्यक्रम सुरू केला, गणेश फेस्टिवल सुरू केलं, तो जनतेच्यासाठी सुरू केला, सामाजिकता पाहून हा कार्यक्रम सुरू केलेला आहे माननीय लोकमान्य टिळकांनी. त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून आज आपले सुंदर भाऊ यांनी हा गणेश फेस्टिवल घेतलेला आहे. आणि त्याचबरोबर खूप पाऊस मध्यंतरी झाला आणि त्या पावसामध्ये काही जणांचं खूप नुकसान झालं, त्यांच्या सहकार्यासाठी सुद्धा आज त्यांनी इथे धान्य वाटप हे घेतलेलं आहे. खरंच सुंदर भाऊ, आपलं कौतुक आहे की आपण ह्या पद्धतीने फक्त फेस्टिवलच नाही करत तर सामाजिकता सुद्धा ही आपण सांभाळत आहात, त्याबद्दल तुमचं मनपूर्वक अभिनंदन. धन्यवाद.
वरिष्ठ उपाध्यक्ष रिपब्लिकन पक्षाचे सुंदर कांबळे यांनी आज या गणपती बसवलेला आहे आणि ते सर्व महिला उपस्थित आहेत आणि त्याच्याबरोबर किट बी वाटप होत आहे धान्य. तर मी एवढंच सांगेल की सर्व धर्मातील लोक आणि सर्व सण साजरे करणं म्हणजे हे सर्व लोकशाहीच्या माध्यमातून सर्व जाती धर्माचे मंडळ असेल आणि धर्म असेल, सर्व धर्माचं पालन करणार आणि सर्वाला मिळून घेऊन काम करणारे. आज बघा गणपती बसवलेला आहे, आज किट वाटप बी झालेला आहे, दिवस आहे आणि सुंदर हे कांबळे सर्व जाती धर्माचे लोक त्यांच्याकडे आहेत सर्व आणि सर्वांच्या मध्ये काम करत आहेत. शेवटच्या घटकापर्यंत गरिबापर्यंत हे किट धान्य वाटप करत आहेत. हे खऱ्या दृष्टीनं चांगलं काम आहे. अशाच पद्धतीने अनेक वर्ष काम करतात, 30-25 वर्ष झालं. पण आता जी आजचा जो खरंच आज गणपती बसवणं आणि गरिबाला धान्य वाटप करणं, हे धान्य वाटप करणं हे मोठं काम आहे, लक्षात घेतलं पाहिजे. अशाच पद्धतीचे कार्यक्रम घेतले पाहिजे आणि ह्याच्या पुढे घेतील आणि ते चांगल्या पद्धतीने कार्यक्रम घेतात. सर्व जाती धर्माच्या लोकांना बोलवून सर्वाला एकत्र घेऊन काम करतात. एवढ्या मी शुभेच्छा देतो. या गणपतीच्या निमित्तानं गणपती बसवलेला आहे. सगळ्यांनी गणपतीच्या ह्याच्यामध्ये सहभागी होऊन सगळ्याला संगती घेऊन हे सुंदर कांबळे काम करत आहेत. मी त्यांनाही शुभेच्छा देतो आणि इथं थांबतो.
आज या ठिकाणी आमचे सुंदर भाऊ कांबळे यांनी म्हणजे आज महत्वाचा दिवस आहे, पहिला दिवस आहे गणेश चतुर्थी मोठी असल्या कारणाने आज ज्या पद्धतीने आज पाहिलं असताना आपण आरती होताना आमचे उमाताई आमदार ताई बी होते आमच्या सोबत, आमचे बाळासाहेब भागवत बी महाराष्ट्राचे उपाध्यक्ष सोनकांबळे ताई बी होते. नंतर ज्या पद्धतीने मुस्लिम समाज मी असून माझ्या हाताने आरती झाली, खरोखर म्हणजे ही ज्या पद्धतीने सुंदर कांबळे साहेबांचे जे काम आहे, आज महत्वाचा दिवस आहे. आज ज्या अनेक लोक आपले येणारे आता आरतीला वेगळे वेगळे समाजाच्या फुले शाहू आंबेडकर विचारधारा आपण मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपली आणि आठवले साहेबांसोबत पक्षामध्ये आहे, पण आठवले साहेबांची भूमिका एकच आहे, सगळ्या समाजाला घेऊन चालणं, सगळ्या समाजाचा विचार करणं, कोणताही जात धर्म असन, कोणताही सण असन, गणपती असो, गणपती बाप्पा आज बसले, त्यांचे आज बसल्या दिवसानिमित्त मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने वाहतूक आघाडीचा महाराष्ट्राचा अध्यक्ष आहे, या नात्याने मी सगळ्या बांधवांना शुभेच्छा देतो. का की आजचा दिवस तुम्ही दुसरा उपक्रम म्हणजे महत्वाचं काय राबवलंय या पिंपरी चिंचवड शहरामध्ये, जिथं पाणी घराघरामध्ये घुसलं त्या अनेक महिलांच्या घरामध्ये धान्य नसन त्या ठिकाणी त्यांना धान्याची सोय, किट देण्याची सोय, खरोखर म्हणजे हीच आपली उपक्रम, आपलं विचारधारा हेच असले पाहिजे. आणि मी सगळ्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने मी आज गणेश चतुर्थी मोठी असल्या कारणाने सगळ्यांना शुभेच्छा देतो, इतकं बोलून थांबतो.
जय भीम. आज या ठिकाणी सर्व ठिकाणी पूर्ण महाराष्ट्रात, पूर्ण देशभरामध्ये आज गणेशोत्सव साजरा केला जात आहे. आम्ही देखील सालाबादाप्रमाणे या वर्षी देखील गणेशोत्सव साजरा केलेला आहे. गेल्या वर्षी अशी परिस्थिती नव्हती, दुर्दैवानं या ठिकाणी जोरदार पाऊस झाला. आपल्याला माहिती आहे, मे महिन्यापासून या ठिकाणी पावसाने जोर धरलेला आहे. मे महिन्याच्या एंडिंगलाच सर्व धरणे फुल भरलेले होते आणि अशा परिस्थितीमध्ये गेल्या आठवड्यामध्ये खूप पाऊस झाला आणि त्याच्यामध्ये महानगरपालिकेचे सन्माननीय आयुक्त शेखर सिंग यांनी देखील पाहणी दौरा केला होता. त्यांनी देखील 1-2 दिवसाची राहण्याची व्यवस्था या ठिकाणी या लोकांना केली होती आणि काही लोकांनी त्या ठिकाणी जाऊन भेटीगाठी दिल्या होत्या. परंतु भेटीगाठी देणं हे कार्य नसून खऱ्या अर्थाने त्यांना जर तुम्हाला त्यांच्या दुःखात जर सहभागी व्हायचं असेल तर कुठेतरी थोडंफार आपण मदत केली पाहिजे. हा उद्देश या ठिकाणी डोळ्यासमोर ठेवून या वर्षीचा आम्ही जे कार्यक्रम आहे ते सर्व पोस्टपोन केलेत आणि केवळ आणि केवळ या ठिकाणी जे पूरग्रस्त नागरिक आहेत, कुटुंब आहेत, ज्यांच्या घरांनी पाणी गेलेलं आहे, ज्यांची परिस्थिती बिकट झालेली आहे, त्यांना एक खारीचा वाटा म्हणून आपलं एक सामाजिक बांधिलकी या दृष्टिकोनातून आपण मदत म्हणून या ठिकाणी यांना एक किटचं वाटप या ठिकाणी केलेलं आहे.
मी या ठिकाणी जेवढे लोक आलेले त्यांना मी सांगू इच्छितो की येथून पुढे पण जर तुम्हाला कुठलीही अडचण आली तर मी पहिला पण तुमच्याबरोबर होतो, आता पण राहणार नाही, पुढे देखील राहणार आहे. जी काय मदत लागेल, माझं ऑफिस तुमच्यासाठी पहिलं पण चालू होतं, आताही चालू राहणार आहे आणि पुढेही चालू राहील. कधी या मला सांगा आणि मी तुमचं ते काम सदैव करत राहणार आहे. या निमित्त आपण सर्व या ठिकाणी आला, तुम्हाला गणेशोत्सवानिमित्त सर्व तुमच्या कुटुंबांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी आपण उपस्थित आला त्याचं सहर्ष स्वागत करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय भीम.